मराठा आंदोलक manoj jarange आठ पैकी सहा मागण्या सरकारकडून मान्य करण्यात आल्यात. त्यानंतर सरकारनं हैदराबाद गॅझेटियरचा स्वतंत्र जी आर काढला. तरी सरकारनं जी आर काढल्यानंतर ओबीसी समाज मात्र नाराज झालाय, आक्रमक झालाय. त्यामुळे आता मराठा आरक्षण उपसमितीप्रमाणेच राज्य सरकारनं ओबीसींसाठी सुद्धा स्वतंत्र मंत्रिमंडळ उपसमिती स्थापित करण्याचा निर्णय घेतलाय. आता या उपसमितीत नेमकं कोण कोण असणार आहे, त्यांचं काम काय असणार आहे, हे सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
खरं तर मराठ्यांच्या आंदोलनाला जरांगेंच्या मागण्या मान्य केल्यानंतर राज्यभरातल्या ओबीसी समाजाची मात्र नाराजी उफाळून आली आहे. ओबीसी समाज आक्रमक झालाय. एकीकडे मराठ्यांचा जल्लोष सुरू आहे तर दुसरीकडे ओबीसी समाज रस्त्यावर उतरलाय. त्यामुळेच आता सरकारनं ओबीसींच्या विकासासाठी स्वतंत्र मंत्रिमंडळ उपसमिती स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय. या समितीच्या अध्यक्षपदी खुद्द भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे असतील अशी माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली आहे. ही समिती आठ सदस्यांची असेल, ज्यात चार सदस्य हे भाजपचे असतील तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे प्रत्येकी दोन दोन मंत्री या उपसमितीत असणार आहेत अशी माहिती आहे. आता या समितीत सदस्यपदी कोणत्या मंत्र्यांची वर्णी लागली ती पाहूयात. भाजपकडून चंद्रशेखर बावनकुळे, pankaja munde, Atul Save, Ganesh Naik, Rashtrawadi Congress पक्षाकडून chhagan bhujbal, दत्तात्रय भरणे, शिवसेनेकडून गुलाबराव पाटील आणि संजय राठोड यांना या उपसमितीचं सदस्यत्व देण्यात आलंय. आता ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीचं नेमकं काम काय असणार आहे तर तेही समजून घेऊयात. मराठ्यांना आरक्षण देताना ओबीसींचं आरक्षण कसं काढलेलं नाही हे काम या समितीला करावं लागणार आहे. कारण राज्य सरकारनं मराठा आरक्षणासंदर्भात हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा निर्णय घेतला, पण त्या माध्यमातून मागच्या दारानं मराठ्यांना ओबीसीत समाविष्ट करून घेतल्याचा आक्षेप काही ओबीसी नेत्यांचा आहे आणि त्याविरुद्धच आता खुद्द मंत्री chhagan bhujbal यांनी सुद्धा आवाज उठवला होता आणि त्यांनी तर थेट मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कारही टाकला होता. तरी ओबीसींसाठी उपसमितीच्या माध्यमातून विकासात्मक निर्णय होणार असल्याची माहिती आहे. या समितीकडून ओबीसी समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक स्थितीबाबत कार्यक्रम आखले जातील, तसेच ओबीसींच्या योजनांबाबत सुद्धा ही समिती कामकाज पाहणार आहे. आता या समितीच्याच सदस्यपदी असलेले भुजबळ हे मात्र नाराज आहेत. त्यांची नाराजी आणि थेट मंत्रिमंडळ बैठकीला दांडी हा विषय नेमका काय सविस्तर समजून घेऊया. एका समाजाच्या दबावाखाली येऊन सरकारनं जी आर काढल्याचा काही ओबीसी नेत्यांचा आक्षेप आहे आणि दुसरीकडे मंत्री chhagan bhujbal सुद्धा मराठा आरक्षणाबाबत सरकारनं काढलेल्या जी आर बाबत कायदे तज्ज्ञांशी सल्लामसलत करणार आहेत आणि गरज पडल्यास कोर्टात जाणार असल्याचं सुद्धा आज मंत्री छगन भुजबळांनी स्पष्ट केलं.
याशिवाय कुठल्याही जातीला दुसऱ्या जातीत टाकण्याचा हक्क सरकारला नाही अशी तिखट प्रतिक्रिया सुद्धा भुजबळांनी दिली. त्यामुळे ओबीसी समाजाचा चेहरा असणारे भुजबळ आजही आपल्या भूमिकेवर ठाम राहिलेले दिसले आणि त्यामुळे मुंबईत असूनही त्यांनी कॅबिनेट बैठकीला दांडी मारली. दरम्यान भुजबळांच्या नाराजीची पक्षाकडून दखल घेण्यात आली आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची महत्त्वाची बैठक पार पडली. कारण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महापालिकांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भुजबळांची नाराजी असेल वा ओबीसी समाजाची नाराजी असेल, ही महायुतीतल्या कुठल्याही पक्षाला परवडणारी नाहीये. तरी ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही पक्षाची भूमिका आहे. मराठा आरक्षणाच्या जी आरमुळे ओबीसी आरक्षणाला धक्का लागतोय की नाही यावर अभ्यास करावा लागेल आणि एक दोन दिवसात त्याबाबत स्पष्टता येईल अशी प्रतिक्रिया खुद्द राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे यांनी बोलून दाखवली. पण आजच्या दिवसातली आणखी एक महत्त्वाची घडामोड म्हणजे भुजबळ हे मुंबईत होते पण ते मंत्रिमंडळ बैठकीला अनुपस्थित होते, कारण ओबीसी समाजाचं आरक्षण हिरावून मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलंय असा जो ओबीसी नेत्यांचा आक्षेप होतोय त्यामध्ये खरं तर भुजबळांची सुद्धा नाराजी उघड आहे. भुजबळ आज खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कॅबिनेट म्हणजे मंत्र्यांची एक बैठक होत असते. कॅबिनेटच्या बैठकीआधी महायुतीतल्या तीनही पक्षाच्या मंत्र्यांची एक स्वतंत्र बैठक ही होत असते, ती अर्ध्या तासाची जवळपास बैठक असते आणि त्यानंतर राज्य मंत्रिमंडळ म्हणजे महायुतीतल्या तीनही पक्षांची सह्याद्री अतिथीगृहावर बैठक होत असते. त्यानुसार आज शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप या तीनही पक्षांच्या मंत्र्यांची बैठक पार पडली. यावेळी आपल्या पक्षाच्या कॅबिनेटच्या बैठकीला भुजबळ उपस्थित होते. मात्र ज्यावेळी सह्याद्री अतिथीगृहावरच ज्यावेळी राज्याच्या मंत्रिमंडळाची बैठक होत होती त्याला मात्र भुजबळांनी दांडी मारली आणि भुजबळ आपल्या बांद्र्यातल्या एम ई टी कॉलेजला गेले आणि आज दिवसभर तिथेच असल्याची माहिती आहे. त्यामुळे मुंबईत असून पक्षाच्या कॅबिनेटला उपस्थित राहिलेले भुजबळ हे खरं तर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला उपस्थित नव्हते आणि याच भुजबळांवर खरं तर उपसमितीचं सदस्यत्व देऊन एक मोठं काम सरकारनं सुद्धा त्यांच्यावर एक मोठी जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणानंतर भुजबळ काय प्रतिक्रिया देत आहेत, ओबीसी समाजाचा प्रश्न कसा मार्गी लागतोय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तरी आपली याविषयीची मतं कमेंट करून जरूर सांगा. तुर्तास इथेच थांबूयात, तोपर्यंत पाहत राहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.